चाकरवाडीमधील माऊली महाराज यांच्या या ठिकाणच्या सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम आहे आणि अ, प्रभू वैद्यनाथाच्या पावन नगरीमधल्या माऊली भक्तांना जो आहे तो आज अ, महापंक्तीचा मान मिळाला आहे. मात्र ते माऊली भक्त कशा पद्धतीमध्ये सेवा देत आहेत, मी ज्या ठिकाणी अ, जो आज अ, खिचडी भात दिला जाणार आहे, अ, स्वीट बुंदी दिली जाणार आहे, मी त्याच ठिकाणी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ही बुंदी आपल्याला पाहायला मिळते. काही अंतरावर जर पाहायला गेलं तर एक ट्रॅक्टर आहे आणि ट्रॅक्टरच्या साह्याने ही बुंदी घेऊन जात आहेत, अ, मोठमोठे पातेल्याचे पातेले भरून. अ, आणि माझ्यासोबत हे परळीकर आहेत, इंजगावमधील गाव. दादा, काय नेमकं नियोजन करतायत? परळीची पंगत आहे,
आम्ही पुड्या बांधणं वाटप ते सांग.
काय नेमकं काम काय करतायत? काम काय करताय?
बोला महाराज. पुड्या बांधून हे प्रसाद देणं, हे करणं, हा हा भक्ताला आहे
सगळ्याला प्रसाद वाटप करणं, एक भक्त.
पॅकिंग करणे, प्रसादाची पॅकिंग करणे, नारळ प्रसाद जे
सप्लाय. महाराज बोल. हो.
आता तुम्ही, अरे एक मिनिट, मी येतो, प्रत्येकाकडे येतो. नेमकं काय, नेमकी कशी तुम्हाला इथं नियोजन करावं लागतंय? अलीकडे अलीकडे कसं नियोजन करावं लागतंय?
आम्हाला नियोजन काय करायचं, हे प्रसाद आचारी बनवून टाकतात आणून. आम्ही हे प्रसाद पॅक करतात कॅरी बॅगमध्ये.
आणि
हे जे भक्त भाकरी भाजी पोहोची ती करतात, सप्त्याला माला आणतात, साखर देतात, त्यांना नारळ प्रसाद देण्यासाठी इथून सप्लाय
हा माल
मला एक सांगा, ही सेवा आज तर तुम्हाला बहुमान परळीकरांना मिळालेला आहे माऊली महाराज यांच्या माध्यमातून आणि परळीच्या व्यापाऱ्यांच्या माध्यमातून खास करता मिळाला आहे, कारण की व्यापारी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आमोशाचे कार्यक्रम असतील हे या ठिकाणी अन्नदान देतात, त्यांच्या माध्यमातून हा तुम्हाला बहुमान मिळाला आहे.
बांधून सप्लाय करतात.
मात्र तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी सेवा देता?
मी पंचवीस वर्षाच्या पंचवीस वर्षापासून या क्षेत्रात सेवा करतो. पुड्या बांधण्याची सेवा करतो नुकतीची, आणि तिकडे सप्लाय करतात आणि हेच काम आमच्याकडं असतं, सोपविलेलं आहे.
सोपिलेलं आहे.
आणि आम्ही परळीचे परळी वैजनाथून दर आमुष्याला भाजीपाला येतो इकडं.
बर
आम्ही खेड्यापाड्यातले लोक सगळं पंगत परळी वैजनाथची आज आज पंक्तीचा त्याचा प्रसाद आहे.
दादा, तुम्ही तुम्ही कधीपासून आले इथं? तुम्हाला ते नेमकं काय बोलावं हे समजेना. मग आले कधी इथं
दहा वर्षापासून, दहाच
हं, दहा वर्षापासून येतो आम्ही बी.
तुम्ही? दहा वर्षापासून.
वर्षापासून आहे. येणं जाणं
बर बर कंटिन्यू मध्ये सेवा कशी देतात बरं दहा वर्षापासून?
हीच पुढे बांधण्याची घडेल तशी आहे.
हा, आम्हाला घडेल तशी सेवा. हम्म.
येतो, प्रत्येकाकडे येतो, बोलू द्या त्यांना.
कवा येतात बरं, जसं घडेल तसं यायचं आपलं आमुष्याला करायची, चार घंटे पाच घंटे सेवा करायची.
म्हणजे नियमित वारी पण करतात आमुष्याची.
वारी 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 हं, नेहमीच वारी असती.
बर बर आता किती वेळ तुम्हाला इथं काम करावं लागलं, सेवा द्या?
हं.
आम्हाला काम आमच्या जवळ, आम्हाला अडचण जवळ अडचण.
रात्री रात्रीच्या दरम्यान किती सेवा द्यावं?
रात्री आम्हाला जसा टाइम येईन भरायला, इथं माल कमी पडायला की सप्लाय करायची चालू.
हे हा.
आता हे जे इकडं इथून जे बुंदी घेऊन तिकडं अ, ज्या ठिकाणी मोठा अ, मंडप आहे, भोजनाची व्यवस्था जिथे के करण्या केली गेली, इथून तिकडं कधीपासून न्यायला सुरुवात केली?
हे जसा सप्ताह चालू आहे तसं बी चालूच आहे.
नाही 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 आज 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 सांगत्याच्या अ, म्हणजे सकाळपासून सहा वाजल्यापासून.
सकाळपासून चालू, नारळवालेली प्रसाद.
सहा वाजल्यापासून.
हा सहा वाजल्यापासून आज प्रसादाचं तिकडे पार्सल करणं चालू, वाटप करणं चालू.
तुम्ही काय इथून भरून वगैरे देत आहेत का सगळेजण स्वयंसेवक वगैरे भरतात?
जो दोन्ही बी कामं आम्ही करतो सगळेच.
स्वयंसेवक भरून घेतो सगळेच काम.
स-
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र परळीतील जे काय भाविक असतील ते किती वर्षापासून या ठिकाणी सेवा देत आहेत. परळीतील व्यापाऱ्यांच्या माध्यमातून, महादेव महाराज यांच्या माध्यमातून हा परळीला जो आहे तो बहुमान मिळाला गेलाय. आणि या दरम्यान प्रत्येक अ, राज्यातील नाही तर राज्याच्या बाहेरून देखील अ, लोक आलेले, प्रत्येकजण सेवा देण्याचं या ठिकाणी काम करतायत. आणि या ठिकाणी ही बुंदी, हा महाप्रसाद जो आहे तो आज भाविकांना दिला जाणार आहे. याचं नियोजन जे आहे ते पूर्ण स्वयंसेवकाच्या वतीने करण्यात येते. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स चाकरवाडीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, चाकरवाडी, Beed.